आणि का वाईट वाटतं माहितीये का की ज्या थाटामाटात आलेली था बीजेपी की और बहिनो पंधरा लाख आणि हे आणि ते एक तर उद्योग आणला काय ह्या लोकांनी मला सांगा okay. त्यांचे ते काल फसवणीस आलेले देवेंद्र फसवणीस okay. आणि काय म्हणाले की तुम्ही उमेदवाराकडे बघूच नका एवढे हवेत एवढे मगरूर आणि गुरमी आहे आणि त्यांचा उमेदवार काय म्हणतो की आम्ही फक्त आठ दिवस येतो आणि लोक आम्हाला मतदान फक्त त्यांनी काय सत्ता असून सुद्धा काम केलं नाही आणि दुसरा गेला आता उपरा आलाय जे लोकशाहीला धोका पोचवून हुकुमशाही आणायचा प्रयत्न करताय त्यांच्या विरोधातली लढाई आहे ज्यांनी महागाई वाढवली ज्यांनी तीनशे रुपयाची गॅसची टाकी बाराशे रुपये केली त्यांच्या विरोधातली ही लढाई आहे ज्यांनी रेशन दुकानामधला धान्यच घेऊन गेले ज्यांनी रॉकेल बंद केलं ज्यांनी माझ्या माता भगिनींची संजय गांधी निराधार पैशाची योजना बंद केली त्या लोकांच्या विरोधातली ती लढाई आहे ज्यांनी माझ्या युवकांना बेरोजगार बनवलं वन वन म्हणालेले दोन कोटी आठवतं का दोन कोटी वर्षाला देऊ दोन मुलांना पण नोकरी मिळाली नाहीये त्या लोकांच्या विरोधातली लढाई आहे बी जे पीला फक्त सत्ता पाहिजे होती त्यांना तुमचं काम कधीच करायचं नव्हतं त्यांना फक्त सत्तेची मजा घ्यायची होती आपण दहा वर्ष भोगलं दहा वर्ष काही लोकांनी त्यांच्या खासदारांना निवडून दिलं पण भोगावा आपल्याला लागलं आणि का वाईट वाटतं माहितीये का की ज्यात थाटामाटात माटात आलेली बीजेपी की भाई और बहनो पंधरा लाख आणि हे आणि ते एकतर उद्योग आणला का ह्या लोकांनी मला सांगा आता सेटलमेंट मध्ये कोणाला पंधरा लाख मिळाले का बघा मिळाले असते हा तीन तीन कोटीचं स्टेडियम झालं ते पण भांडून आणि यांनी सगळे ह्यांचे खासगीकरण ह्यांचे पाच ठेकेदार आता एक दिवशी महाराष्ट्र देतील गुजरातला चालवायला ह्यांचा भरोसा नाही आहे आणि आता चारसो पार चारस हे काही नाहीये चारसो पार हे चार दीडशेच्या वर जाणार नाहीये <laughs> आणि त्यांना भीती आहे त्यांना भीती आहे त्या गोष्टीची म्हणून त्यांनी अरविंद केजरीवालला एका रात्रीत अटक केली म्हणून त्यांनी काँग्रेसचे सगळं खातं सील केलं आणि हेमंत सोरेन एका रात्रीत अटक केली काय दिलं आपल्या सोलापूरला मोदींनी आणि त्यांचे पंतप्रधान त्यांचे ते काल फसवणीस आलेले देवेंद्र फसवणीस आणि काय म्हणाले की तुम्ही उमेदवाराकडे बघूच नका म्हणजे अजून किती वेडात काढणार आहेत आपल्याला अहो आपण चुकीचे उमेदवार निवडले त्यांनी दिले म्हणून सोलापूरचं वाटोळा झालं आणि परत आपल्याला सांगतात उमेदवाराकडे बघू नका म्हणजे ते खरंच त्यांना खरंच वाटतं की लोकांना वेड लागलाय का की लोक आहेत त्यांची त्यांना ना लोकांची किंमत नाही राहिली बीजेपीला तुम्हाला अपमान करतायत लोकांचा अपमान करतायत माझ्या मा, मा माता भगिनींचा अपमान करते बीजेपी त्यांना खरंच एवढे हवेत आहेत एवढे मगरूर आणि गुरमी आहे आणि त्यांचा उमेदवार काय म्हणतो की आम्ही फक्त आठ दिवस येतो आणि लोक आम्हाला मतदान करते आता तुम्ही त्यांना दाखवा दाखवायची वेळ आहे मला माहिती आहे सेटलमेंट नेहमी हाताला मतदान करत पण ह्या वेळेस वन साईड करायला पाहिजे वन साईड एक पहिला दिला त्याला पण ओळखत नव्हते लोक मग दुसरा दिला त्याला पण ओळखत नव्हते त्यांच्याच पक्षाने त्यांना बदलावं लागलं ला। कारण का त्यांनी काय सत्ता असून सुद्धा काम केलं नाही आणि दुसरा गेला आता उपरा आलाय म्हणजे किती कि, म्हणजे तुमच्या मताची काही किंमतच नाही आहे आता त्यांच्याबद्दल मला सेटलमेंटमध्ये बोलायचंच नाही कारण इकडे वोट जात नाही का जात दोघं तिघ आहेत का, का करणारे जर करणारे असले ना पंधरा दिवस आता तुम्हाला एकच काम आहे ते कसं आपल्या डोक्यावर बिंबवतात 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 त्यांच्यावर जाऊन बिंबवा बिंबवा की तू जर बीजेपीला वोट केला तर आम्हाला भोगावं लागेल तुझ्यामुळे म्हणून मुण खबरदार बीजेपीला वोट केलं असं तुम्ही त्यांना सांगा एका एकाने पण जर बीजेपीला वोट केलं तर तुम्हाला धान्य मिळणार नाही खरंच त्यांच्यामुळेच हे सगळी परिस्थिती आली आहे सोलापूरवर म्हणून आपलं सोलापूर, सोलापूर वीस वर्ष मागे गेलं आणि ह्यांना इलेक्शनचे मुद्दे सुचले नाही की मग जाती धर्मात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तुम्ही बघा कसं करतात एवढ्या खालच्या पातळीला जाऊन आज तर अमित भैया माझ्या फॉर्मवर पण ह्या लोकांनी ऑब्जेक्शन घेतलं उगच किती किरकोळ कारण पण त्यांना जेव्हा दिसतं ना की लोकांचा सपोर्ट येत नाही तेव्हा हे असं खालच्या पातळीला जाऊन राजकारण करतात मी त्यांना सांगितलं तुम्ही कामाचं सा बोला माझ्या दहा वर्षात काय केलं सोलापूर साठी ते सांगा भलताच काहीतरी सांगत बसतात उगच दिशाभूल करतात लोकांची त्यांना लाईनवर आणावं लागतं त्यांना खरंच तुम्ही आपटू शकता त्यांना तुमच्यात आहे ती ताकद लोकशाहीमध्ये ती ताकद तुमच्यात आहे ते कुठेतरी कमी करायचा प्रयत्न करताय तुमच्या ताकदीला पण त्यांना दाखवा की काँग्रेस पक्षाची ताकद काय आणि सेटलमेंट आणि रामवाड्याची ताकद काय ते अवधासाला त्यांची जागा दाखवा एवढंच आणि मी अवधासा का म्हणते माहितीये का कारण मा का त्यांनी कोविड मध्ये आपलं ताट वाजवायला सांगितली सगळ्यांना मी नाही वाजवले ताट वाजवला आई काय म्हणते अवधसा येते तसंच हे झालंय बघा ह्या देशात म्हणून आता त्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ आली आहे कारण का त्यांनी खरंच आपलं खूप त्रास दिलाय आपला नुकसान केलाय आणि सोलापूरचं वाटोळं केलंय आता खरंच बदला घ्यायची वेळ आली आहे हाताला मतदान करून आपण तो आपण लोकशाही पद्धतीत बदला घेतो हाताला मतदान करून तुमच्या या लेखीला पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी लोकसभेत द्या अशी मी तुम्हाला हात जोडून विनंती करते आणि आपली रजा घेते मी अमित भाई यांना विनंती करते की